नमस्कार मित्रांनो, बीडकर साडीवाला या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मित्रांनो आज पण आपण सुंदरसा साडी पॅटर्न आणलेला आहे. एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, सुंदर साडी आहे, बुट्टा पण आहे. साडी उघडून पण दाखवणार आहेत मित्रांनो आपण व्हिडिओच्या शेवटी, तर व्हिडिओला लास्टपर्यंत बघा बघा मित्रांनो. आणि अगदी छोटासा व्हिडिओ होणार आहे आणि बऱ्याच दिवसानंतर आपण या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो. आणि साडी आवडली आवडली तर मागवायची कशी, साडी मागवण्याची प्रोसेस काय राहील, साडी कशाच्या माध्यमातून येईल, हे सर्व काही व्हिडिओमध्ये दाखवलेलं मित्रांनो. तर चला आपण साडी बघू. साडी अशी असेल, पूर्ण का सिल्वरमध्ये काट आहे मित्रांनो आणि छोटीशी नाजूक सिरोस्कीची लायनिंग पण आहे आणि गोंडे पण आहेत पदरला साडीच्या. आणि सिंगल कलरच उपलब्ध मित्रांनो. आपण जर आणि छोटे घरगुती व्यावसायिक असाल तर त्यांच्यासाठी खूप चांगला व्हिडिओ आहे मित्रांनो. ते माझ्याकडून नेऊन किंवा मागवून चांगल्या प्रॉफिटमध्ये साडी पण विकू शकतात. आणि ज्यांना सिंगल एक साडी घ्यायची आहे त्यांच्यासाठी पण एकदम सुंदर साडी आहे आणि किंमत कमीच आहे मित्रांनो. किंमत कमी असली म्हणजे आपल्या साडीची क्वालिटी कमी आहे असं बिलकुल होणार नाही मित्रांनो. पूर्ण सहा तीस कट आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे आणि छान छान साड्या आहेत मित्रांनो. एकदम सुंदर साडी आहे. आणि ही साडी उघडलेली मित्रांनो, याच्यामध्ये सिंगलच बॉटल ग्रीन कलर रंग आहे हा आणि सिंगल कलर यामध्ये आतमध्ये आतमध्ये अशी पूर्ण नाजूक कैरीची बुट्टी आहे मित्रांनो. खालच्या बाजूने असा काट आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ काढला मित्रांनो, मध्ये मध्ये आपण व्हिडिओ काढायचे बंद होते काही दिवस. आणि लास्टला असा ब्लाऊज पीस आहे, एकदम मस्त साडी आहे मित्रांनो. पूर्ण सहा तीस कट आहे, पूर्ण एक मीटरचा ब्लाऊज, मोठा ब्लाऊज आहे. आणि असे भरपूर जेवढा पाहिजे तेवढा स्टॉक आपल्याकडं सिंगल कलरमध्ये अवेलेबल आहे. आणि अशा सा दुसऱ्या डिझाईनमध्ये मित्रांनो कलर पण आहेत, भरपूर कलर येतील आपल्याला, वेगवेगळ्या डिझाईन येतील, पण हा सिंगल कलर अवेलेबल आहे, त्याच्यामुळं सिंगलचाच व्हिडिओ बनवला मित्रांनो. स नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच साडी पॅटर्नसोबत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.